नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजारभाव. सर्वप्रथम कोल्हापूर या ठिकाणी बघितलं तर एकूण आवक आहे सात हजार एकशे बारा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एकतीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. अकोला बाजार समिती एकूण आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पंचवीसशे, कमाल दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार. चंद्रपूर गंजवड एकूण आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. राहुरी वांबोरी एकूण आवक चौदाशे चौदा क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकूण आवक एकोणावीस हजार आठशे सतरा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एकतीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक दोनशे क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर चोवीसशे. सातारा बाजार समिती एकूण आवक पाचशे साठ क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास. सोलापूर बाजार समिती एकूण आवक पस्तीस हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पस्तीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. येवला बाजार समिती एकूण आवक नऊ हजार क्विंटल, किमान दर चारशे एकावन्न, कमाल दर बावीसशे नव्वद, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास.